मैत्रिणींनो, पालेभाज्या खायला आवडतात, त्यामुळं असतील दिसतील त्या भाज्या घेऊन येते. मार्केटमध्ये गेलेली आणि मला ही bhaji दिसली, छान अशी टवटवीत होती, ताजी होती म्हणून घेऊन आले. आणि ही bhaji पण ज्यावेळी आपण नीट करतो ना त्यावेळी थोडासा देठ पण याचा घ्यायचा, कारण देठ कोवळा असतो आणि छान लागतं, त्यामुळे थोडासा देठ पण मी घेते. आणि अशा पद्धतीने बघा खालच्या साईडचा जो देठ आहे तो काढून टाकायचा आणि वर मध्यभागी जो आहे वरचा आहे तो घ्यायचा. आणि अशा पद्धतीने bhaji नीट करून घ्यायची. आणि काय पानं वगैरे जर त्याची खराब असले तर काढून टाकायची. छान स्वच्छ नीट करून घेतली, धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. ही bhaji चार ते पाच मिनिटांमध्ये झटपट होते, पटकन शिजते आणि घाई गडबडीत जरी बनवायची म्हटली तरी झटपट होणार आहे. तुपाट चवीची अशी bhaji खूप छान लागते आणि बनवायला तर सोपीच आहे. यामध्ये फक्त आपण लसूण तेल वापरतो, मीठ वापरतो, बाकी काही यामध्ये घालायची गरज नाही. तुम्हाला जर वाटलं थोडंसं तिखटपणा असावा तर हिरवी मिरची वापरू शकता, परंतु हिरवी मिरची न घालता मिठातली आणि लसणातली बनवलेली bhaji छान लागते. कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि लसूण भरपूर घालायचं या भाजीला. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यामुळे मोठ्या कुटून त्यामध्ये घातलेत बघा. ठराविक ज्या पालेभाज्या असतात ना त्या नुसत्या लसणाच्या फोडणीत जरी केल्या तर खूप छान चवीला लागतात आणि बाकी काही त्यामध्ये घालायची गरज लागत नाही. त्यामुळे ही bhaji बनवत असताना नुसता लसूण वापरायचा, खूप छान लसणाच्या खमंग चवीमुळे या भाजीला खूप छान अशी चव येते. लसूण हलकासा ब्राऊन झाला की ही bhaji त्यामध्ये घातल्या बघा छान असं. सुरुवातीला तुम्हाला जास्त दिसत असेल परंतु शिजल्यानंतर थोडी म्हणजे ती कमीच होते, त्यामुळे नंतर अंदाजाने त्यामध्ये मीठ घालायचं. सुरुवातीलाच मीठ घातलं तर मिठाचा अंदाज चुकू शकतो. एक मिनिटासाठी परतून घेतली की छान असं मिक्स करून घेतली की थोडा वेळ शिजू द्यायची, नंतर त्यामध्ये मीठ घालायचं. थोडीशी शिजल्यानंतर bhaji कमी झाली, चवीनुसार मीठ घातलं बघा आणि पुन्हा मिक्स करून झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची. अंगच्या पाण्यात ज्यावेळी शिजते त्यावेळी छान अशी कोरडी होते आणि तुम्ही जर त्यामध्ये थोडं जरी पाणी घातलं तर ती जास्त शिजली जाते आणि त्याची चव बदलते. bhaji धुतल्यामुळे कसं ओलसरपणा असतो आणि त्या अंगच्या पाण्यातच छान असं या भाजीला पण पाणी सुटतं, त्या अंगच्या पाण्यातच छान अशी शिजू द्यायची, छान चवीला अशी लागते. bhaji अजून कच्ची होती त्यामुळे झाकण ठेवून पुन्हा छान अशी वाफ दिलेली आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये bhaji छान अशी शिजते आणि bhaji शिजली की थोडीशी कोरडी होईपर्यंत हाय फ्लेमवरती परतून घ्यायची आणि नंतर bhaji खाण्यासाठी तयार आहे. भाकरी असो चपाती असो, अशी माठाची भाजी तुम्ही कधी केली आहे का या पद्धतीने मला कमेंट करून नक्की सांगा. आणि झटपट होणारी पालेभाज्या ज्यांना आवडतात त्यांच्या घरात या अशा भाज्या बनतातच, तसं मलाही पालेभाज्या आवडतात, त्यामुळे मला मार्केटमध्ये ज्या चांगल्या भाज्या दिसतील त्यामुळे ते फ्रेश असणाऱ्या भाज्या शक्यतो घेऊन येण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या घरामध्येही रात्रीच्या जेवणात bhaji मी बनवतेच. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.